अक्षरा, आपल्या इथं जे मासिक पाळी व्यवस्थापन आहे, तसंच किशोरवयीन मुलींची समुपदेशन आहे, हम्म? आणि आणखीन काय घेतलं जाते का आपल्याकडं?
To be smart girl.
Okay, यामध्ये जे किशोरवयीन मुलींचं मार्गदर्शन आहे ना, त्यामध्ये काय सांगितलं जाते तुम्हाला?
आम्हाला म्हणजे तुम्ही आम्हाला सांगता की मुला मुली मुला मुलींना सेपरेट घेऊन आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करता. त्यामध्ये तुम्ही गुड टच, बॅड टच इत्यादींची माहिती सांगता.
हम्म.
तसेच मुलींनी कसं वागावे, मुलांनी कसे वागावे, मुलींनी मा- चुकीचा मार्ग निवडू नये याची माहिती देता.
ओके, म्हणजे तुम्ही स्वतः चुकायचं नाही, चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करायचं नाही, बरोबर का?
हां.
आणि असं कुणी करत असेल तर ते तुम्ही लपवून ठेवणार का?
नाही, त्रास आम्ही तो सहन करणार नाही, ते तुम्हाला येऊन सांगणार आम्ही.
बर, चांगली गोष्ट आहे, तुम्ही सांगताय पण तसं, बरोबर आहे का?
हां.
ओके, आणि काय?
गुड टच बॅड टच मध्ये जे स्विमिंग कॉस्ट्युमच्या अंडर जे ऑर्गन असतात त्याला फक्त आई व डॉक्टर शिवू शकते, ते पण आईच्या परवानगीने.
हम्म. बर.
हे तुम्ही आम्हाला सांगता, ते आम्हाला आधी माहीत नव्हते, ते तुमच्या सांगण्यावरून आम्हाला आता कळालेलं आहे.
बरं, ओके, आणखीन काय मग? ते अम, कुठल्याही मुलगीला एक सिक्स सेन्स असतोय असं आम्ही बोलतोय ना, की ज्याच्या थ्रू एखादा पुरुष आपल्याकडे कुठल्या नजरेनं बघायला लागलाय हेही आपल्याला कळतंय, बरोबर आहे का?
हो.
मग अ, त्याच्यासाठी कुठली चाइल्ड हेल्पलाईन नंबर सांगितली आहे का तुम्हाला?
आता परवा त्यांचं जे मार्गदर्शन झालं त्यामध्ये आम्हाला कळले की हा नंबर डायल केला की त्यांना कॉल लागतो आणि ते स- तात्काळ येतात.
बर बर, तात्काळ आल्यानंतर मग तिथं तुमची माहिती, तुमचं नाव वगैरे सांगितलं जातं का?
नाही, आपली माहिती पुढे येत नाही, फक्त त्याच्यावर कारवाई केली जाते त्यांनी आम्हाला सांगितले.
बर, हा, बर, मग इथं आपल्या इथं अम, काही बाह्य यंत्रणेच्या थ्रू तुम्हाला मदत मिळते का या बाबतीत?
हो.
कुठल्या बाह्य यंत्रणा?
निर्भया पथक, दामिनी पथक, तसेच पोलीस महिला अधिकारी या येऊन आम्हाला मार्गदर्शन करतात.
बर, ओके, त्यांनी कुठल्या बाबतीत तुम्हाला आतापर्यंत मार्गदर्शन केले?
तर डायरेक्टली त्या आम- त्या आमच्याशी अ, मुलींवर होणारे अत्याचार किंवा मुले काय वा- करतात किंवा काय नाही या बाबतीत आम्हाला माहिती देतात.
हम्म. बर, आणखीन आण- कुठलं सत्र घेतलेलं आपण मुलींच्यासाठी विशेष असं?
अगं ती स्मार्ट गर्ल ग.
हा, लक्षात आलं.
ओके, त्यात तुम्हाला काय सांगितलेलं मग?
आम्हाला त्यामध्ये अ, स आम्हाला त्यामध्ये मुलींनी कसं वागावे, मोबाईलचा वापर करू नये, अ, तसेच स
हम्म. आहे त्याचा कसे गैरफायदे होतात त्याची कधी माहिती मिळाली आहे का तुम्हाला?
हो, त्यामध्ये आम्हाला मिळाली ही माहिती त्याची.
हम्म. बर, मग त्यात आणखीन एक वाक्य सांगितलेलं, सायलन्स is the acceptance, ह्याचा अर्थ कळालाय तुम्हाला?
हा. हो.
मग काय होतो त्याचा अर्थ?
जर कोणी ब- वाईट नजरेने बघत असेल तर आपण ते सहन केलं तर त्याला वाटतं की ही पोरगी काय करत नाही म्हणजे तिचा होकार आहे,
हम्म. हा हा, म्हणजे मुलगी हसली की असं त्याचा अर्थ काढतात, बरोबर का?
फसली.
मग म्हणून आपण काय करतोय, मुलींना ह्या काय समाजात आपल्या बाहेर दुष्ट प्रवृत्ती आहेत त्याची जाणीव व्हावी किंवा त्याच्याबद्दल अलर्ट व्हावं, ह्या सगळे जे सेशन्स घेतोय एकंदरीत त्याचं बरं वाटतंय तसं तुम्हाला, बरोबर का?
हो.
मग असे उपक्रम अ, आणखीन कसे म्हणजे कशा पद्धतीने आणखीन राबवायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की अ, कराटे घेतलं पाहिजे, कारण कराटे शिकलं का नाही अ, त्यांना फाईट करता येईल, अप अपोज करायला येईल त्यांना.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे तुमचं फिजिकल स्ट्रॉंगनेस पण आपण वाढवायला पाहिजे.
हा.
नक्कीच या मुद्द्याचा आपण विचार करूया आणि आपण इथंच थांबूया.